मी सोनकांबळे, सप्रेम नमस्कार आणि सविनय जयभीम. महाराष्ट्रात निवडणुकीचे प्रचार सुरू आहेत. देशात संविधान 26 जानेवारी 1950 पासून लागू केला आहे. तसे पाहता मानव प्राणी पृथ्वीतलावर 70,000 वर्षापासून जगत आला आहे. जसे काळ बदलतो तसे माणसाचे जीवन पण बदलत आले आहे. या भारत देशात आधी हडप्पा, मोहेंजोदडो, सिंधू संस्कृती नांदत होती. सिंधू संस्कृतीपासून वैदिक संस्कृती आणि वैदिक संस्कृतीपासून ब्राह्मण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीपासून हिंदू संस्कृती आली. अशा पद्धतीने माणसाची संस्कृती बदलत गेली आहेत. आता भारताच्या संविधानाची संस्कृती आली आहे. हे नवीन संस्कृती आहे. 1950 पासून सुरुवात झाली आहे. म्हणून भारताच्या प्रत्येक नागरिकास विचार करण्याची जबाबदारी आली आहे. आधीचा काळ हा माणसावर आलेले संकट व दुःख देवावर सोपवू शकत असत, म्हणून जनतेस तेच सवय लागून गेली आहे. प्रत्येक अडचण देवाकडे ठेवणे व समाधान होणे. पण आत्ता तसे नाही, कारण देश चालवण्यासाठी आत्ता देशाचे संविधान आहे. आधी नव्हते. आता जनतेचे प्रत्येक अडचणी सरकार सोडू शकते, म्हणून जागरूक नागरिकांनी योग्य उमेदवाराला मतदान करणे आवश्यक आहे. देशात संविधान आहे, त्याद्वारे आपण जे काही सोयी सुविधा पाहिजे ते घेऊ शकतो. तेवढी ताकद या तुमच्या मतामध्ये आहे. हे योग्य वापरणे महत्त्वाचे आहे, कारण देशाकडे अमाप टॅक्सचा पैसा भरपूर जमा होतो. त्याचा वापर योग्य ठिकाणी योग्य वेळी करण्यास चांगले लोकप्रतिनिधी आवश्यक असतात. समजदार, बुद्धिवान, शीलवान माणसे विधानसभेत पाहिजे. जनतेचा काळजी करणारा, आरोग्याची काळजी घेणारा, हॉस्पिटल्स, दवाखाने हे ते जनतेची सेवा व्हायला पाहिजे, पण होत नाही. आता तर 2014 पासून कुठलेच इलाज योग्य पद्धतीने होत नाही, कुठलेच औषध मिळत नाही आहे. देशात 13 कोटी जनता डायबिटीस पेशंट आहेत. त्यांना गोळ्या वेळेवर मिळत नाही आहे आणि गोळ्या मिळत नाही म्हणून त्यांना दुसरे आजार होतात आणि त्याच्यावर सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार होत नाही. सरकार आरोग्यावर पाहिजे तेवढे खर्च करत नाही, तोच बजेटचा पैसा दुसऱ्या ठिकाणी वापर करतात, म्हणून दवाखान्याचा संकट निर्माण होतो. याच्यावर सरकार उपाय करू शकतो, त्यासाठी योग्य विचार करणारा उमेदवार पाहिजे. म्हणजेच तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करणे आवश्यक आहे. राज्यामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत दिले पाहिजे, पण आता त्याच शिक्षणाचे व्यावसायीकरण झाले आहे. हे का घडले तर चुकीच्या माणसाला निवडून दिल्यामुळे. शिक्षणावर जो खर्च व्हायला पाहिजे तो खर्च दुसऱ्या ठिकाणी करतात. शेजारील देश चीन 1960-70च्या दरम्यान भारतापेक्षा गरीब होता, पण आता सर्वच बाबतीत भारतापेक्षा पुढे आहे. कारण तेथील सरकार शिक्षणावर जास्त खर्च करते, पण भारतात शिक्षणावर कमी खर्च केला जातो. म्हणजेच 2014 म्हणा आणि त्याच्या आधीपासून म्हणा, सरकारची भूमिका मुलांना चांगले शिक्षण द्यायचे नाही. त्यांना म्हणजे सरकारला मुद्दाम होऊन गरीब मुलांना अज्ञानात ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. कसे तर देशाचा उपराष्ट्रपती मिस्टर धनकर सांगतो, परदेशी शिक्षण हे काही एवढे चांगले नाही, म्हणून तुम्ही बाहेर शिक्षण घेण्याचे आग्रह करू नका असे सांगतो. पण त्या सर्वच BJP वाल्यांचे मुले परदेशातील मोठमोठ्या युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेत आहेत. उदाहरण, प्रकाश जावडेकरांचा मुलगा आणि शिवराज सिंग चव्हाणचा मुलगा, असे अनेक नेत्यांचे, BJP नेत्यांचे मुले बाहेर परदेशात मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेऊन येतात. देशातील विद्यापीठामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार अथवा मोदी सरकार OBC ST यांच्या मुलांना शिक्षण घेऊ देत नाही. उदाहरण म्हणून तमिळनाडूतील मुलगा रोहित वेमुला याला म्हणजे आत्महत्या करण्याचे मुद्दाम होऊन मजबूर केले त्याला आत्महत्या करण्यासाठी. विचार करा, त्यासाठी माझे प्रयत्न आहे लक्षात आणू देण्यासाठी एवढे उठाठेव करावे लागते. 1980-90च्या दरम्यान झोपडपट्टीचे व गावातील मुले चांगले शिक्षण घेत होते. त्यावेळी RSSवाल्यांनी अभ्यास केला की एवढे अडचण असूनसुद्धा हे मुले शिक्षण कसे काय चांगले घेतात, म्हणून त्यांनी अभ्यास केला. त्या अभ्यासातून त्यांना लक्षात आल्यामुळे त्यांनी आत्महत्याचे निमित्त पुढे करून नववीपर्यंत मुलामुलींना पास करण्याचे ठरविले. याच्यामुळे गरिबांचे मुलांचे बौद्धिक पातळीमध्ये वाढ होऊ शकले नाही आणि बरेचसे मुले वाईट वळणाला लागले. आणि ड्रग्ज, नशा करण्याचे स्मगलिंग गुजरातपासूनच होत असते.
भारतीय जनता पार्टीचे सरकार आले तर हिंदू मुस्लिम असतो. 70 वर्षापासून देशावर हिंदूंचे पंतप्रधान झाले आहेत, एखादा पण मुस्लिम नाही अथवा ख्रिश्चन नाही, तरी पण हिंदू खतरे में कसे समजत नाही. बटेंगे तो कटेंगे हे घोषणा देतात, हे काही समजत नाही आहे. त्यांचे हिंदू खतरेमध्ये नाही, तो तरी त्याचे व्यवसाय करून आनंदित आहे, मजेत आहे. हिंदूंनी संविधानाने दिलेले सेवा चांगल्या पद्धतीने उपभोगतात, पण या हिंदूंना चांगले जगू देत नाही. कारण नसताना त्यांचे डोके फिरवतात. तसे हिंदूंना या गोष्टीमध्ये फार काही रस नाही. हिंदू खतरे में नाही आहे, RSS वाल्यांचे दुकान खतरेमध्ये आहे, धोक्यात येते. म्हणून सर्व हिंदूंचे डोके फिरवतात. सर्व हिंदू म्हणजे OBC, ST, NT यांचे आधी डोके फिरवतात, कारण की हे लोक अज्ञानी आहेत धर्माबाबत. म्हणून सर्व महाराष्ट्राच्या जनतेस विनंती करतो, आधीचे दिवस नाही, जे काही संकट येते ते देवामुळे येते अथवा आधीच्या कर्मामुळे, कर्माचे फळ आहे असे नाही. तुमच्या प्रत्येक संकटावर आणि दुःखावर उपाय आहे, ते म्हणजे देशाचे संविधान, देशाचे सरकार. कारण आधीच्या कालखंडात अशी लोकशाही नव्हती, अशी मतदान पद्धती नव्हती. तुम्ही तुमचे हक्क आणि अधिकार सरकारकडे मागू शकता. वंचित बहुजन आघाडीला सोडून कुठलेच पक्षाची भूमिका 70% जनतेच्या फायद्याचे नाही. त्यांचे राजकारण घराण्याशाहीचे फायदा कसे करून घ्यायचे हेच आहे. महाराष्ट्रातील सर्व उद्योग गुजरातला पाठविले, कोणी पाठविले तर राज्याचा मुख्यमंत्री. हे आपणास दिसते, तरी पण तुम्ही त्यांना कसे मतदान करता समजत नाही. तुमचे महाराष्ट्रावर प्रेम नाही, एवढे महाराष्ट्राचे द्वेष करता. या महाराष्ट्रावर प्रेम करणारा, काळजी करणारा फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, त्यांच्याच प्रतिनिधीला निवडून द्या. परत पुन्हा या महाराष्ट्रात बळीचे राज्य आल्याशिवाय राहणार नाही. या वंचित बहुजन आघाडीचे राज्य आले तर मुला मुलींचे शिक्षण फ्री, आरोग्याचे सोयी उपलब्ध, शेतकऱ्यांचा मालाला हमी भाव देणार, कोणी नाही दिले तर त्यांना 7 वर्षाची शिक्षा देणार, शेतकऱ्यांना पेन्शन योजना, प्रत्येक शेतामध्ये सरकारकडून एक विहीर मारून देणार, बी बियाणे उपलब्ध वेळेवर उपलब्ध करून देणार, शेती अवजारे देणार. प्रत्येक गावात शेताच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करणारा उद्योग उभारणार. शेतापर्यंत रस्ते करून देणार. कृपा करून वंचित बहुजन आघाडीला संधी द्या. सर्वांच प्रश्नावर विचार करणारा एकमेव नेता प्रकाश आंबेडकर, कारण त्यांच्या रक्तात आंबेडकर आहे. मराठी जनतेने म्हणजे OBC जनतेने मनाचे मोठेपणा दाखवून जात धर्म सोडून बाहेर या. त्याच्या पलीकडे फार चांगले जग आहे, आनंदमय जीवन आहे, देश महत्त्वाचे आहे, राज्य महत्त्वाचे आहे. या महाराष्ट्राला गुजरात लॉबीने ओरबडून खाणारा आहे. सावध व्हा, जात धर्म या फंद्यात पडू नका. संविधानाकडे बघा, संविधान किती चांगले आहे, सर्वांना समान संधी देते. स्त्री असो की पुरुष, अमेरिकेच्या स्त्रियांना मतदानाचा हक्क नव्हता, पण भारताच्या स्त्रियांना ॲटोमॅटिक म्हणजे काहीच कष्ट न करता हक्क मिळालेले आहे. त्याचा योग्य उपयोग करून मतदान करणे आवश्यक आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे इतर आंबेडकरवादी पक्ष व अपक्ष उमेदवार निवडणुकीला थांबले आहेत, ते पण विचार करावे, आपण निवडून येणार का वंचित बहुजन आघाडीला अडचणीमध्ये आणणार? कारण बाळासाहेब आंबेडकर वयाच्या 70 वर्षापर्यंत समाजासाठी लढतात. त्यांच्याकडे बघून तुम्ही अपक्ष व इतर पक्षांच्या उमेदवाराने माघार घेतला तर समाजासाठी फायदा होईल, आंबेडकरी जनतेसाठी फायदा होईल. समाजाला फायदा झाले तर तुमचे पण फायदा होणार आणि तुम्हाला पण समाधान होणार, त्याच्यातच आनंद असणार आहे. एवढे विनंती करतो, योग्य उमेदवाराला विचार करून मतदान करा आणि बळीचे राज्य पुन्हा या महाराष्ट्रात येऊ दे अशी विनंती करतो. धन्यवाद.